नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करतो आहे सीझनचा एकदम हिट्ट पदार्थ आणि तो करायलाच हवा असा पदार्थ म्हणजे मलाईदार मँगो कुल्फी. अगदी गाडीवर मिळते तशी आणि ती घरच्या अगदी फक्त तीन साहित्यात होऊ शकते, सोप्या साहित्यात होणारी अशी ही बघा मलाईदार कुल्फी जी खातच राहावीशी वाटते आणि घरी जर आपण केली तर ती तर मनसोक्त खाऊ शकतो आणि अगदी सोप्या पद्धतीने होणार आहे, कुठलेही रंग प्रिझर्वेटिव्ह वगैरे काहीही न वापरता. तर आपण कशी करायची बघूया. अगदी बेसिकपासून आपण बघणार आहे. तर आपण आधी दूध घेणार आहोत. तर हे साधारण मी अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला वरतून थोडं टाकताना मी परत दिसलं असेल तर ते पूर्ण दोन कप भरून अगदी मी घेतलेलं नव्हतं म्हणून म्हणून मी वरचं ते टाकलेलं आहे थोडंसं दूध. तर हे पूर्ण दोन कप भरून तुम्ही दूध घ्या, म्हणजे अर्धा लिटर साधारण दूध घेतलेलं आहे मी. एवढ्या प्रमाणामध्ये आपल्या या दुधामध्ये सहा सहा सात कुल्फ्या तयार होतात. तुमच्याकडे माणसांप्रमाणे तुम्ही हे प्रमाण थोडंसं वाढवू किंवा कमी जास्त करू शकता. दूध तुम्ही एक लिटर वगैरे पण घेऊ शकता. तर हे साधारण आधी दूध गरम करायला ठेवलं की गॅस थोडा हाय ठेवला तरीही चालेल. एक छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की त्यातलं दोन चार चमचे दूध किंवा अर्धी वाटी दूध मी थोडंसं बाजूला काढून घेतलं आहे. आणि इथे ना एकदम म्हशीचं दूध मिळत नसल्यामुळे, होल मिल्क मिळतं पण ते म्हशीचं एकदम दूध नसल्यामुळे त्याच्यामध्ये मी थोडंसं मिल्क पावडर टाकते. पण तुमच्यासाठी ही स्टेप एकदम तुम्हाला स्किप करायची आहे. तुम्ही म्हशीचं दूध घ्या, छान फुल फॅट घट्ट मस्त साय येणारं, मग तुम्हाला मिल्क पावडर घालायची गरज पडणार नाही. तर मी हे अगदी दोन टेबलस्पून मिल्क पावडर घातलेलं आहे आणि ते थोड्या त्या गरम दुधामध्ये एकत्र करून मग दुधात ॲड केलं आहे, कारण याच्यामुळे एकदम दुधामध्ये सगळ्या गुठळ्या होऊन जाणार नाही किंवा मिल्क पावडरच्या गुठळ्या झाल्या तर ते फोडायला कठीण जातील म्हणून तसं मी केलेलं आहे. तर ही स्टेप तुम्हाला स्किप करायची आहे जर तुमच्याकडे म्हशीचं दूध असेल तर. तर आपण हे छान आता उकळू देऊया मस्तपैकी. आता जर गॅस पहिल्यांदा मोठा करून एक उकळी येईस्तोवर आपण मोठा ठेवला होता, नंतर मग गॅस मिडियम किंवा लो आचेवर ठेवायचा आणि त्याला छान हलवत राहायचं आहे. याच्यासाठी पसरट भांडं घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पसरट भांडं घेतल्यामुळे मोठ्या तोंडाचं दूध आटायला लवकर आटायला खूप मदत होते, कारण त्यातली वाफ छानपैकी हे होऊन त्यातलं पाणी आटायला मदत होते, म्हणून दूध लवकर आटतं. तर मोठ्या तोंडाचं असं पसरट भांडं घ्यायचं आणि जाड बुडाचं घ्यायचं. आता दूध आपलं बारीकवर आपण ठेवून दिलं, बारीक गॅस करून, तर ते आटतंय, मलाई तयार होते, तोपर्यंत आपण आंबे चिरून घ्यायचे. तर माझ्याकडे यावेळेला आहे हापूस आंबा, असा केशरी सुंदर रंगाचा सुंदर चवीचा आंबा. मग त्याचे असे खास खास पदार्थ तर करावेच लागतील ना. तर खरं तर नुसताच आंबा खूप छान लागतो, पण तरीही हा सीझनल पदार्थ झालाच पाहिजे.
तर मी त्याचे छान फोडी करून घेतल्या आहे. साधारण एवढ्या प्रमाणासाठी मी तीन आंबे घेतलेले आहेत. तर तीन आंबे एकदम व्यवस्थित परफेक्ट होतात. बघा किती सुंदर मलाई आलेली आहे या दुधावर. साधारण आता पंधरा मिनटं वगैरे झालेले आहे हे दूध आटवत ठेवून मला. तर साधारण आपल्याला अर्ध तरी दूध आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी वन फोर्थ कप पण पूर्ण भरलेली नाही आहे साखर, अगदी वन फोर्थ कपलाही कमी घेतलेली आहे. म्हणजे अगदी तीन चार चमचे घेतली आणि त्यातलेही अगदी दोन अडीच चमचेच मी साखर घातलेली आहे, कारण आंबा चांगला गोडीला आहे. तर तुमच्याकडे तुम्हाला लक्षात असेल, म्हणजे खाऊन बघितलेला असेल आधीच आंबा, तर गोड असणारा नि निघणारा तो जर आंबा असेल आणि हापूसही असेल तर तुम्ही साखर स्किप पण करू शकता, नाहीच घातली तरीही चालेल. मी अगदी दोन ते अडीच चमचे साखर घातलेली आहे आणि आता बघा साधारण वीस बावीस मिनटं होऊन गेलेले आहेत आणि हे दूध मस्त आटलेलं आहे, छान मलाई आलेली आहे. असंही दूध एकदम नुसती प्लेन तुम्हाला मलाई कुल्फी करायची असेल तर तुम्ही याच्यात केशर वगैरे घाला आणि असंही मोल्टमध्ये हे भरू शकता. आता हे दूध न थंड करून घ्यायचं आहे आधी. हां, गॅस मी बंदच केलेला होता दूध आटल्यानंतर आणि तसंच थंड करत त्याला राहू दिलं होतं. तर थंड करायला थोडासा वेळ जास्त लागू शकतो, कारण गरम दुधामध्ये आपल्याला मँगोचा पल्प किंवा मग आंब्याचा रस घालायचा नाही आहे. थंड दूध झालं की मग त्याच्यात आंब्याचा रस घालायचा आणि त्याच वेळेला तुम्ही मोल्टमध्ये भरू शकता. पण मी याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलं आहे, कारण काही काही मुलांना ना एकदम साय आवडत नाही किंवा मोठ्या माणसांना पण एकदम आवडत नाही, तर तुम्ही ते मिक्सरमधनं फिरवून घ्या, म्हणजे ते एकदम लागणार नाही. पण कुल्फी मात्र एकदम <laughs> मलाईदारच होईल, कारण ती खूप तिचा पोत मऊ होऊन जातो. तर ती स्टेप तुम्ही स्किप पण करू शकता. आता हे माझ्याकडे ना मोल्ड होते छान कुल्फीचे, मागच्या वर्षीच मी घेतलेले आहेत. हे खूपच कामात येतात, उपयोगाचे आहेत, पण तुमच्याकडे नसतीलच तर काहीच हरकत नाही आहे. तुम्ही प के पेपर कपमध्ये पण हे मिश्रण घालू शकता, स्टीलच्या पेल्यामध्ये घाला, वाटीत घाला, काचेच्या एखाद्या डब्यात भरा आणि तसं पण तुम्ही स्कूप करून पण हे आईस्क्रीम खाऊ शकता. कुल्फीच झाली पाहिजे असंही काही नाही आणि कुठलाही जुगाड करता येतो आपल्याला कुल्फी करायसाठी, तर तुम्ही तसं करू शकता. याच्यात मी आईस कुल्फीमध्ये असते ती आपण आईस्क्रीमसाठी म्हणजे काडी घातलेली आहे. तुम्ही तेही नसेल तुमच्याकडे तर नुसतं मोल्टच असेल तर तुम्ही याला कट करून पण खाऊ शकता या कुल्फीला. तर ही कुल्फी आता आपल्याला रात्रभर सेट करून ठेवायची आहे, फ्रीझरमध्ये घालायची आहे, डीप फ्रीजला. एकदम भन्नाट होते. रात्रभर वाट पाहणं थोडं कठीण आहे, पण तेवढं आपल्याला करायलाच लागतं कुल्फी सेट होण्यासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी मी काढून घेतली आहे. मस्त पाण्यामध्ये थोडं डीप करायचं, नाही तर हातामध्ये चोळून घ्यायचा तो मोल्ट असेल तर. मोल्ट नसेल तर तुम्हाला असं पाण्यातच थोडंसं घालायला लागेल. आ हा हा किती सुंदर दिसते आहे ही कुल्फी बघा, एकदम मलाईदार आणि रंगही खूप सुरेख आला आहे, कारण आंबा आहे, हापूस आंबा आहे तोही.
तर अशी मलाईदार कुल्फी घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने तयार झाली आहे. साधारण तीस पस्तीस मिनटात ही सगळी प्रोसेस होऊन जाते कुल्फी तयार करण्याची आणि त्याचा रंग खूप सुरेख नॅचरल आलेला आहे आणि गोडीलाही अर्थातच खूपच छान झालेली आहे. वरतून मी थोडेसे पिस्त्याचे तुकडे घातले आहेत, रंगसंगती उत्तम जमून येण्यासाठी केशर घालायचं आहे. तुम्ही आतमध्ये पण याच्यात ड्रायफ्रूट्स पण घालू शकता या मलाई कुल्फीमध्ये, पण मांग मँगोचा म्हणजे आंब्याचा जो मुळाचा स्वाद आहे तो जाऊ नये म्हणून मी जास्त याच्यात काहीही ॲड केलेलं नाही आहे. आणि खूप सुरेख लागणारी ही मँगो मलाई कुल्फी तयार झालेली आहे. मागच्या वर्षी मी इन्स्टंट मँगो कुल्फी केली होती, तर त्याचा पण व्हिडिओ तुम्ही इथे बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि ही पण कुल्फी करून बघू शकता. यावर्षी मातृदिनासाठी खास स्पेशल ही कुल्फी करा आणि आपल्या आईला खुश करा, तिला पण आनंद होईल आणि तुम्हाला तर आणखीच होईल. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडली असेल तर जरूर जरूर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन्स मिळत राहतील तुम्हाला पटापट आणि माझी रेसिपी तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल आपल्या या खास चॅनलवर Janije Yadnyakaram. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.